नमस्कार मित्रांनो, माझं नाव गौरव गायकवाड आणि आपण बघत आहात आपलं Marathi Solution चॅनल. नमस्कार, Marathi Solution चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं असतात आणि खास करून जी तरुण वयात मुलं येतात त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा उपाय मी आज सांगणार आहे. मित्रांनो, हे जे वय असतं हिवाळ्यातलं, या वयामध्ये आणि हिवाळ्या ऋतूमध्ये शरीर मजबूत ठेवणं फार महत्त्वाचं असतं आणि यासाठी एक आवश्यक असा पदार्थ आपल्या जेवणामध्ये, आपल्या आहारामध्ये खास करून हिवाळ्यामध्ये असणं गरजेचं असतं. खास करून आता थंडी इतकी पडली आहे की तापमान अक्षरशः 5 डिग्री सेल्सिअसच्या कमी बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, राज्यांमध्ये पाहायला भेटतं आहे आणि याच्यासाठीच हिवाळ्यामध्ये शरीर आतून गरम ठेवणं फार महत्त्वाचं असतं आणि शरीर आतून गरम ठेवायचं असेल तर याच्यासाठी खूप महत्त्वाचा असा एक पदार्थ आहे जो आपल्या दैनंदिन जीवनामध्ये खास करून हिवाळ्यात असणं गरजेचं असतं आणि तो म्हणजे हा मित्रांनो, हे तीळ आहेत, पांढरे तीळ आणि हा गूळ आहेत. मित्रांनो, पांढरे तीळ आणि गूळ हा असा पदार्थ आहे की जो आपल्या खास करून हिवाळ्यामध्ये आहारामध्ये जर असला तर आपलं शरीर हे आतून गरम असतं. त्याचबरोबर आपलं जे हाडं असतात ते आतल्या बाजूने दणकट बनण्याचं काम या तिळामुळे सहज शक्य होतं आणि हिवाळ्यामध्ये या तिळामुळे आणि या गुळाच्या एकत्रित सेवनामुळे आपलं शरीर आतल्या बाजूने पूर्णपणे गरम असतं. आणि मित्रांनो, काय असतं की आपल्याला सर्दी, खोकला हे जे किरकोळ आजार आहेत खास करून हिवाळ्यामध्ये होणारे, हे आजार पटकन शरीराला जडण्यामागचं कारण काय असतं की हिवाळ्यामध्ये आपलं शरीर आतून उबदार जर नसेल तर आपल्याला सहजगत्या हे असे रोग होऊ शकतात, हे असे आजार होऊ शकतात. हे आजार जर आपल्याला व्हायचे नसतील तर खास करून हिवाळ्यामध्ये आपण सफेद तीळ आणि गूळ यांचं एकत्रित मिश्रण रोज सकाळी आणि रोज संध्याकाळी खाल्लं पाहिजे. हो मित्रांनो, सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपण्याच्या आधी आपण जर तीळ आणि गूळ यांचं एकत्रित मिश्रण जर खाल्लं तर हिवाळ्यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचा किरकोळ आजार होणार नाही. त्याचबरोबर आपले जे सांधे दुखतात, हाडे दुखतात, असला कुठलाही सांधा किंवा हाड तुमचा हिवाळ्यात अजिबात दुखणार नाही. पुरेपूर 100% गॅरंटी तुम्हाला मी या उपायामुळे देतो. तर मित्रांनो, नक्कीच आणि खास करून हा उपाय आपल्या घरातले जे मुलं आहेत, जे खास करून आता वाढत्या वयात आहेत, त्यांच्यासाठी हा हिवाळ्यामध्ये उपयोग फार महत्त्वाचा असतो. याच्यामुळे त्यांची हाडं ही भविष्यासाठी फार दणकट आणि मजबूत होणार असतात.
म्हणून मित्रांनो, नक्कीच हा उपाय आपल्या घरांमध्ये राबवा, खास करून हिवाळ्यामध्ये हा उपाय करा. आपण जो मकर संक्रांती नावाचा सण साजरा करतो, या सणामध्ये देखील आपण तिळगुळाचे लाडू वाटतो. याच्या मागचं कारणच असतं, हा सण हिवाळ्यामध्ये येतो आणि हिवाळ्यामध्ये पौष्टिक आहाराचा सगळ्यात महत्त्वाचा स्रोत असेल आतून शरीर गरम करण्याचा, तर तो तीळ आणि गूळ असतो. म्हणून मकर संक्रांतीच्या सणामध्ये देखील आपण तिळगुळाचा वापर करून थंडीला दूर करण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो, हा होता खूप साधा सोपा असा आतून शरीर गरम आणि मजबूत करण्याचा साधा सोपा घरगुती उपाय. नक्कीच करून बघा, याच्यामुळे 100% फायदा होईल. नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आपण जे जेवण करतो, मग ते दुपारचं असो किंवा संध्याकाळचं असो, जेवण एखाद्या वेळेस आपल्याला आवडीचा पदार्थ किंवा चविष्ट पदार्थ जर भेटला तर आपण तो पदार्थ थोडा जास्तच खातो आणि तो पदार्थ जास्त खाल्ल्यामुळे कदाचित आपलं जेवण थोडं जास्त होतं आणि जास्त जेवण झालं की आपल्याला थोडं अस्वस्थसारखं वाटतं. आपल्यासोबतही अशी घटना झाली असेल. आपण एखाद्या लग्नात गेलो किंवा एखाद्या रिसेप्शनमध्ये गेलो किंवा हॉटेल्समध्ये गेलो, त्या ठिकाणी आपल्याला हा प्रॉब्लेम येतो. आपण जेवण थोडं जास्त करतो आणि मग आपल्याला थोडं बेचैनसारखं वाटतं, अस्वस्थ वाटतं, छातीत थोडं जळजळसारखं देखील होऊ शकतं. तर मित्रांनो, याच्यावर साधा सोपा घरगुती उपाय असतो. आपण घरच्या घरीच आपली ही पोटातली जळजळ आहे किंवा छातीतली जळजळ आहे किंवा अस्वस्थपणा जो आहे तो ताबडतोब 5 मिनिटांमध्ये आपण घालवू शकतो. यासाठी सोपा घरगुती उपाय आहे. तुमचं जेव्हाही काही तुम्हाला असं अस्वस्थ वाटेल त्यावर सोपा घरगुती उपाय म्हणजे आलं. हो मित्रांनो, आलं हे जे की आपल्या घरामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतं. या आल्यामध्ये छातीची जळजळ, पोटातले जो आपण म्हणतो त्याला एक करपट ढेकर येणं, हे जे असे प्रकार असतात, अस्वस्थ वाटणं, या सगळ्यांवरती आलं फार बहुगुणी आहे. कसा करायचा याचा उपयोग बघूया. सर्वप्रथम जे आलं आहे त्या आल्याचं आपण जे वरचं साल्ट आहे ते काढून घेऊयात. आल्यात साल्टं काढल्यानंतर साधारणतः एक छोटासा तुकडा आल्याचा घ्यायचा आहे आपल्याला. छोटासा आल्याचा तुकडा घ्यायचा, याला थोडंसं ठेसून घेऊयात आपण. तर मित्रांनो, आल्याला आपण ठेसून घेतलं आहे, आपण बघू शकता आपण आल्याला थोडं ठेसून घेतलं आहे. मित्रांनो, हे अशा प्रकारे आलं ठेसून घेतलं की याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपल्याकडे जर घरामध्ये सैंधव मीठ असेल तर आपण तेही टाकू शकतात. जर सैंधव मीठ नसेलच तर आपण आपल्या घरातलं साधं जे मीठ वापरतो रेग्युलरली तेही वापरू शकतात. थोडंसं चुटकीभर याच्यावर सैंधव मीठ टाकायचं किंवा साधं मीठ असेल तर साधं मीठ. या पद्धतीने याच्यावर थोडं मीठ टाकायचं आणि मीठ टाकल्यानंतर मित्रांनो याच्यावर टाकायचं आपल्याला थोडासा लिंबू, हो थोडासा लिंबूचा रस या पद्धतीने मित्रांनो. त्यानंतर याला थोडंसं एकत्र करून घ्यायचं आणि हे मित्रांनो आपल्याला खाऊन घ्यायचं आहे. मित्रांनो हे खाल्ल्यानंतर 5च मिनिटामध्ये तुम्हाला जे करपट ढेकर येत असतील, थोडं अस्वस्थ वाटत असेल मित्रांनो, याच्यापासून 100% आराम भेटेल. खूप साधा सोपा घरगुती उपाय आहे मित्रांनो. सहज घरामध्ये उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत ह्या. आलं, लिंबू आणि मीठ या तिन्ही मिश्रणांना या पद्धतीने एकत्र करायचं आणि खाऊन घ्यायचं. याच्यामध्ये तुम्हाला 5 मिनिटामध्ये तुम्हाला जी करपट ढेकरं येतात, जेही तुमच्या अस्वस्थ वाटत असेल, छातीत जळजळ होत असेल, या गोष्टीपासून तुम्हाला आराम मिळेल. तर मित्रांनो नक्की हा उपाय करून बघा. जेव्हाही कधी तुम्हाला हा प्रॉब्लेम येईल त्यावेळेस नक्कीच हा उपाय करून बघा. मित्रांनो खूप साधे साधे सोपे सोपे असे घरगुती उपाय असतात, फक्त आपण हे केले पाहिजेत. याच्याने 100% आपले आजार घरच्या घरीच आपण बरे करू शकतो. त्यानंतर मित्रांनो काय असतं, आता हा हिवाळा आहेच ऋतू, या हिवाळ्यामध्ये आणखीन महत्त्वाचं संकट असतं ती म्हणजे आपली चेहऱ्याची स्किन. हो मित्रांनो, बऱ्याच महिलांसमोर हा मोठा प्रश्न असतो की जी चेहऱ्याची स्किन आहे तिला नेमकं ग्लोईंग कसं ठेवायचं, खास करून हिवाळ्यामध्ये. खूप खूप मोठा प्रश्न असतो, कारण काहींची त्वचा ऑइली असते, काहींची त्वचा कोरडी पडते, की नेमकं याच्यावर काय सोल्युशन असावं. तर मित्रांनो याच्यासाठी एक साधा सोपा असा घरगुती उपाय आहे, तोही आपण करू शकता. याच्याने तुमची स्किन आठवड्याभरापर्यंत किमान ग्लोईंग राहील. पुन्हा आठवड्यापर्यंत हा प्रयोग केला की पुन्हा आठवडाभर ग्लोईंग राहील. आणि उपाय खूप साधा आहे मित्रांनो. उपाय असा करायचा आहे की जेणेकरून आपल्या स्किनवरती कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही. उपाय भरपूर असतात, अनेक आपण उपाय बघितले असतील, परंतु त्याच्याने आपल्या शरीरावरती किंवा स्किनवरती साईड इफेक्ट होत असतात. तर मित्रांनो मी जो उपाय सांगणार याच्याने कुठलाही साईड इफेक्ट होणार नाही याची पुरेपूर गॅरंटी आहे. आपण उपायासाठी जे साहित्य आहे ते बघा, आपल्याला यातूनच कळेल की याचा काही साईड इफेक्ट होऊ शकणारच नाही. मित्रांनो यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आवश्यक आहे ते म्हणजे दूध. हो मित्रांनो, आपल्यासाठी याला आवश्यक आहे ते म्हणजे दूध. आपण हे दूध गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही घेऊ शकतात. दूध आपल्याला आवश्यक आहे याकरिता किमान 6 चमचे. या पद्धतीने आपण 6 चमचे दूध घेतलं आहे मित्रांनो. या 6 चमचे दुधामध्ये आपल्याला लिंबू, हो मित्रांनो लिंबू आपल्याला सहज उपलब्ध होतो. या लिंबामध्ये सायट्रिक ॲसिड असतं आणि हे सायट्रिक ॲसिड जेव्हा आपण लॅक्टिक ॲसिड म्हणजे दुधामध्ये लॅक्टिक ॲसिड असतं, या दोघांचं जेव्हा मिश्रण होतं तेव्हा एक विशिष्ट असं रसायन तयार होतं जे आपल्या शरीराची जी स्किन असते, चेहऱ्याची खास करून, तिला ग्लोईंग बनवण्यासाठी, गोल्डन बनवण्यासाठी फार महत्त्वाची मदत करत असतं. याच्यामध्ये साधारणतः आपल्याला 1 चमचा एवढा लिंबूचा रस टाकायचा आहे मित्रांनो. लिंबाचा रस टाकल्यानंतर याला चांगलं एकत्र करायचं आणि याला थोड्या वेळ म्हणजे साधारणतः अर्धा तास या मिश्रणाला आपल्याला असंच ठेवायचं आहे मित्रांनो. अर्ध्या तासानंतर या मिश्रणाचा पुन्हा मी आपल्याला कशा पद्धतीने एकत्र करायचं ते दाखवतो. साधारणतः आपण अर्धा तास मिश्रणाला असंच ठेवूयात. तर मित्रांनो, जवळजवळ अर्धा तास आपण हे मिश्रण असं ठेवलं होतं. अर्धा तासानंतर आपण बघू शकता की जवळजवळ दह्यासारखी या दुधाची आता कंडिशन झाली आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने आपण दुधामध्ये फक्त 6 चमचे दूध आणि त्याच्यामध्ये साधारणतः 1 चमचा लिंबूचा रस एकत्र करून आपण हे मिश्रण तयार केलं आहे. साधारणतः अर्धा तास हे मिश्रण ठेवल्यानंतर त्याचे या पद्धतीने दह्यासारखं रूपांतर होतं. या मिश्रणाला आपण त्यानंतर चांगल्या प्रकारे एकत्र करून घ्यायचं आहे या पद्धतीसारखं. आणि हे जे मिश्रण आहे मित्रांनो, या मिश्रणाला आपल्याला आपला जो चेहरा आहे या चेहऱ्यावरती लावायचा आहे मित्रांनो. याच्यामुळे काय फायदा होईल मित्रांनो, तर जी आपली चेहऱ्याची जी स्किन आहे ती स्किन हळूहळू गोल्डन होते मित्रांनो. साधारणतः तुम्ही आठवड्यातून फक्त एकदा हा प्रयोग जर केला तर तुमचे आठवडाभर तुमची जी स्किन आहे चेहऱ्याची ती पूर्णपणे ग्लोईंग राहते, तिच्यामध्ये गोल्डन सारखा रंग येतो. फक्त आठवड्यातून एकदा करायचं आहे आपल्याला हे मित्रांनो. खास करून हिवाळ्यामध्ये तर आपले चेहरा आपल्याला गोल्डन किंवा साधा नॉर्मल ठेवणंसुद्धा आपल्याला अवघड जातं. त्याच्यामध्ये मित्रांनो हा जर मिश्रण तुम्ही तुमच्या चेहऱ्यावर जर अप्लाय केलं, खास करून हिवाळा किंवा इतर ऋतू ते चालेलच, पण हिवाळ्यामध्ये जर अप्लाय केलं तर तुमची स्किन गोल्डन आणि ग्लोईंग राहण्यासाठी फार मदत होईल मित्रांनो. हा होता खूप साधा सोपा असा हा आपला घरगुती उपाय चेहरा गोल्डन बनवण्यासाठी. मित्रांनो, यासारखेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती पाहायला भेटतील. तर मित्रांनो, हे चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, या चॅनलवरती आपल्याला यासारखेच नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन उपाय पाहायला मिळतील. तर मित्रांनो, नक्कीच भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन उपायांसह. तोपर्यंत धन्यवाद.